विठ्ठल कसा माने वाडा रुक्मिणी बात, रुक्मिणी बात वाडा रुक्मिणी बात. कशाचा वाढू बात साय नाही ना राजनाथ, बाई राजनाथ साय नाही ना राजनाथ. विठ्ठल कसा माने वाडा रुक्मिणी डाळ, रुक्मिणी डाळ वाडा रुक्मिणी डाळ. कशाची वाढू डाळ तुरी झाल्या रानमाळ, बाई रानमाळ तुरी झाल्या रानमाळ. विठ्ठल कसा माने वाडा रुक्मिणी रोटी, रुक्मिणी रोटी वाडा रुक्मिणी रोटी. कशाची वाढू रोटी गहू जमिनीच्या पोटी, जमिनीच्या पोटी गहू जमिनीच्या पोटी. विठ्ठल कसा मने वाडा रुक्मिणी वांग, रुक्मिणी वांग वाडा रुक्मिणी वांग. कशाचा वाढू वांग झाड राऊळाच्या माग, राऊळाच्या माग झाड राऊळाच्या माग. विठ्ठल कसा मने वाडा रुक्मिणी भेंडी, रुक्मिणी भेंडी वाडा रुक्मिणी भेंडी. कशाची वाढू भेंडी झाड राऊळाच्या तोंडी, राऊळाच्या तोंडी झाड राऊळाच्या तोंडी. जय विठोबा रखुमाई.